श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोच हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्रीचे व्रत करताना 9 दिवस व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणते नियम पाळावेत आणि ते नियम पाळल्यानंतरच या व्रताचे फळ मिळते. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्या घरामध्ये जेव्हा घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलशस्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच याद्वारे देवी दुर्गेची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभफळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ज्यांनी व्रत केले आहे त्यांनी चप्पल घालू नये किंवा चामड्याची कोणतीही वस्तू परिधान करू नये. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू वर्ज्य मानल्या जातात. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये बेडवर, पलंगावर किंवा गादीवर झोपू नये. खाली जमिनीवर झोपावे. जमिनीवर तुम्ही चादर किंवा सतरंजी, चटई अशा प्रकारे अंथरून त्यावर झोपू शकता, परंतु बेडवर अथवा गादीवर मुळीच झोपू नये. त्याच्यानंतर नवरात्रीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीने फक्त शेंगदाण्याचे तेल किंवा तुपामध्ये बनवलेले पदार्थ खावेत, कारण सूर्यफूल, सोयाबीन यापासून बनवलेले तेल उपवासासाठी चालत नाही. त्यामुळे शक्यतो शेंगदाणे तेलाचा आणि तुपाचाच वापर करावा. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जर तुम्हाला मासिक पाळी येत असेल तर अशा वेळेस देवीची पूजा करू नये. मात्र तुम्ही 5व्या दिवशी पूजा करू शकता. जर तुम्ही पूर्णपणे ठीक असाल तर तुम्हाला कसलाच त्रास होत नसेल तर तुम्ही 5व्या दिवशी अवश्य पूजा करू शकता. तुम्ही हे 4 दिवस तुमच्या पतीकडून पूजा करून घेऊ शकता. फक्त पतीकडून पूजा करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे तुमचे पती माता देवीला सिंदूर लावणार नाहीत. या गोष्टीचे फक्त पालन करायचे आहे, कारण पुरुष व्यक्ती माता देवीला सिंदूर लावत नाहीत, तो महिलांनीच लावायचा असतो. बाकी दीपक वगैरे ते लावू शकतात, घटाला पाणी घालू शकतात किंवा सर्व बाकी कामे पती करू शकतात, फक्त तिलक लावायचा नाही. बघा, महिलांना अमावस्येच्या दिवशी केस धुता येत नाहीत. मात्र जर तुम्ही मासिक पाळीतून तुमचा 5वा दिवस असेल तरच तुम्ही केस धुवू शकता, नाहीतर अमावस्येत ज्या दिवशी केस धुणे वर्ज्य मानले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही घरामध्ये तळलेले पंचपक्वान्न, गोडाचे पदार्थ, खीर, पुरी, हलवा असे पदार्थ या 9 दिवसांमध्ये बनवू नयेत. असे पदार्थ बनवल्याने मातेला आशा लागते असं म्हटलं जातं. त्यामुळे घरामध्ये शुद्ध सात्विक साधा आहार बनवावा. जास्त चमचमीत पदार्थ किंवा माता राणीच्या आवडीचे पदार्थ, खीरपुरी असा पदार्थ नवरात्रीमध्ये नवमीच्या दिवशी किंवा दशमीच्या दिवशी बनवू शकता. खरं तर दशमीच्या दिवशी आपल्या सर्वांकडेच पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातोच. बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की एकच रूम आहे आणि त्याच्यामध्येच बेड आहे आणि घट पण बसवला आहे, मग झोपण्यासाठी पुरेशी जागा नसते. परंतु अशावेळी बेडवर किंवा पलंगावर व्रत करणाऱ्या व्यक्तीने झोपू नये. तुम्ही लहान मुलांना किंवा मुलींना त्या बेडवर झोपू शकता, परंतु जर तुम्ही व्रत पकडले असेल तर तुम्ही जमिनीवरच झोपायचं आहे. मातेपेक्षा उंच स्थान घेऊ नये, यामुळे जमिनीवर बसावे, जमिनीवरच झोपावे. झोपताना मात्र तुम्हाला बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यायची आहे की आपले पाय देवाकडे घटाकडे होणार नाहीत, आपले डोके तिकडे होईल अशा तऱ्हेने तुम्हाला झोपायचे आहे किंवा घरातील कोणत्याही सदस्यांचे पाय घटाकडे होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे देवीचे दोष लागण्याची शक्यता असते. घटाकडे पाय करून झोपणे खूप अयोग्य मानलं जातं. बघा, काही महिलांना अखंड 9 दिवस उपवास करणे शक्य होत नाही. अशावेळी त्या फक्त 2 दिवस उपवास करत असतात. मग त्यांनी कन्यापूजन कसे करावे हा प्रश्न बऱ्याच महिलांना पडतो. तर तुम्ही अवश्य कन्यापूजन करू शकता. तुम्ही नवरात्रीच्या 5व्या माळेला, 7व्या माळेला किंवा मग 9व्या माळेला देखील कन्यापूजन करू शकता. ज्यांनी व्रत केलेले आहे त्यांनी कन्यापूजन अवश्य केले पाहिजे, नाहीतर व्रत अपूर्ण राहिले जाते. कन्यापूजन केल्याने माता देवीची ही कृपा होते. कन्यामध्ये माता देवीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे कन्यापूजन अवश्य करावं आणि ज्या महिला उपवास करत नाही त्यांनीसुद्धा कन्यापूजन केलेलं अतिशय शुभ मानलं जातं. बऱ्याच जणांना किंवा महिलांना असा प्रश्न पडतो की नवरात्रीमध्ये शिलाई करावी का, केस कापावे का किंवा इतर आणि कोणती कामे करावीत का? तर तुम्ही अशी कामे करू शकता, कारण काही महिलांचा तर शिलाई काम करण्याचा व्यवसाय असू शकतो, तर काहींचा केस कापण्याचा व्यवसाय म्हणजेच ब्युटी पार्लर असू शकते. अशा वेळी तेच तुमचा उदरनिर्वाह करण्याचं साधन असतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही अशी कामं अवश्य करू शकता. बऱ्याच ठिकाणी असे नियम पाळले जातात की केस कापू नयेत, कपडे शिवू नयेत, परंतु ज्या लोकांचा असा व्यवसायच आहे ते लोक करू शकतात, कारण त्यांची ती रोजीरोटी आहे, त्यावरच ते अवलंबून असते. म्हणून आपल्या भावना भगवंतापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे, कारण खूप साऱ्या नियमांचे जर पालन करत बसलं तर पूजा पाठ पर्वत चढण्यासारखे अगदी अवघड बनून जाईल.
कारण पाळायचे म्हटलं तर तसे खूप नियम होऊन जातात आणि मग त्या नियम पाळता पाळता आपले मन कुठेतरी त्या पूजेमध्ये लागत नाही. ज्यांच्याकडे खरंच केस कापू नयेत किंवा शिलाई करू नये असा जर नियम असेल तर ते त्यांचे नियमांचे पालन अवश्य करू शकता, कारण ते नियम चुकीचे आहेत असं मी म्हणत नाही, परंतु ज्यांना ते करावेच लागते अशी कार्य केल्याशिवाय ज्यांना मार्गच नसतो त्यांना आई भगवती समजून घेत असते. आता बघा, नवरात्रीच्या काळात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ वाचू शकता, देवीच्या कथांचं वर्णन करू शकता, त्यामुळे व्रत पूर्ण केल्याचे पुण्य मिळतं. देवीला दिवा लावताना तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे आई भगवती प्रसन्न होते. महिलांना असा प्रश्न पडतो की त्या दिवशी गुरुवार पण आहे, मग गुरुवारचं व्रत असू शकतं, पण नेहमीच जर तुमचे गुरुवार असतील तर उलट तुमच्या 2 उपवास घडेल, 2 व्रत केल्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. पण जर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार करत असाल तर मात्र हा गुरुवार त्या 11 गुरुवारमध्ये पकडू नये. नवरात्री झाल्यानंतर तुम्ही 11 गुरुवारचे व्रत करू शकता. नवरात्रीमध्ये देवीसाठी उपवास असल्यामुळे हा गुरुवार त्याच्यातून वगळावा व नवरात्र झाल्यानंतर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत पूर्ण करू शकता. ज्यांनी व्रत पकडले नाही त्यांनी कांदा लसूण पाळावे का, हा प्रश्न बऱ्याच महिलांना पडलेला असतो. तर कांदा लसूण नाही पाळले तरी चालेल. तुम्ही फक्त दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे वाचन जर करत असाल तर कांदा लसूण दुर्गा शक्ती सप्तशती ग्रंथाचं वाचन पूर्ण होईपर्यंत कांदा लसूण वर्ज्य केलं पाहिजे. बाकी इतर दिवसांमध्ये तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, कारण काही घरामध्ये कांदा लसूण वापरल्याशिवाय भाज्याच बनत नाही, उगीच वादविवादाचं कारण म्हणून जातं. त्यामुळे अशा गोष्टी न करणे बरे, कारण वादविवाद करून व्रत पूर्ण होऊ शकते का? नाही. जर सर्व घरातील वातावरण आनंदी शांतीपूर्व असावे त्यासाठी तुम्ही कांदा लसूण नाही पाळले तरी चालेल. नंतर बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडलेला असतो की आपण आई भगवतीसाठी फुलं घेऊन ठेवतो आणि नंतर ती फुलं वाहून झाल्यानंतर उरलेली फुलं आपण फ्रीजमध्ये ठेवतो, मग तीच फुलं आपण दुसऱ्या दिवशी वाहिली तर चालतात का? तर हो, चालतात. कारण ज्या महिला शहरामध्ये राहतात त्यांना दर दिवशी प्रत्येक वेळी ताजी फुले मिळणे शक्य होत नाही. अशा वेळी त्यांनी फुलं फ्रीजमध्ये ठेवली आणि नंतर तीच फुलं वापरली तरीही चालतं. फक्त त्या फुलांना कोणाचा अशुद्ध हात लागणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे. या फुलांमध्ये सात्विकता आणि शुद्धता टिकून राहिली पाहिजे.
आता महत्त्वाचे काम म्हणजे नवरात्री सुरू होण्याच्या अगोदरच जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही भांडी घासण्याची घासणी देखील बदलावी, कारण त्या घासणीमध्ये देखील खरकटं एक काही अन्नपदार्थाचे कण अडकलेले असतात. त्यामुळे ज्यांनी व्रत पकडले आहे त्यांनी घासणी बदलणे जरुरी आहे. तसेच त्यांनी व्रत पकडले आहे त्यांनी ब्रशसुद्धा जरूर बदलावा किंवा मग त्या 9 दिवसांमध्ये तुम्ही बोटाने देखील दात घासू शकता. तसेच शुद्ध आयुर्वेदिक पेस्टचा वापर करावा, कारण आपण नवरात्रीचे व्रत पकडत असतो त्यावेळी शुद्धता आणि पवित्रता जपणं फार गरजेचं असतं. ह्या खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. नवरात्रीच्या उपवासामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये न ठेवता ती साबुदाणा किंवा भगर यामध्ये ठेवावी. नवरात्रीमध्ये ज्या महिलांनी व्रत पकडलेले आहे त्यांनी 9 दिवसांमध्ये स्वतःसाठी पिण्याचे पाणी देखील वेगळे ठेवावे, इतर आणि त्यांच्यातील पाणी घेऊ नये. हा नियम पाळणे देखील खूप गरजेचे आहे, कारण ज्यांनी व्रत पकडले नाही ते कोणतीही भांडी घेऊन कसेही त्या पाण्यामध्ये बुडवली जातात, त्यामुळे ते पाणी व्रतामध्ये पिण्यायोग्य राहत नाही. चला तर मग हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर पटकन माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या लोकांना या माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला तर त्यांना देखील त्याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि उद्या अशा छानशाच माहितीबरोबर छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.